संत महर्षी वाल्मिकी यांनी प्रभू श्रीराम हे जन्माला येण्यापूर्वी श्रीरामांचा इतिहास वाल्मिकी रामायण हा जगप्रसिद्ध ग्रंथ लिहून संत वाल्मिकी यांनी याद्वारे हा इतिहास जगासमोर मांडला असून अयोध्या येथे प्रस्तावित श्रीराम मंदिराच्या परिसरात महर्षी वाल्मिकी यांचे आश्रम स्थापन करण्याची मागणी गुरुदेव महर्षी वाल्मिकी समितीचे आयोजक उमेश ढोणे, एकनाथ वावरे, प्रकाश दंदे, कैलास खोबरखेडे, संतोष कोलटेके, मीरा कोलटेके, शोभा दंदे, विजया वावरे यांनी सरकारकडे व जिल्हाधिकारी कार्यालयाला निवेदन देऊन विनंती केली आहे.
दिनांक वीस ऑक्टोबर दोन हजार एकवीस रोजी महर्षी वाल्मिकी जयंती सर्व देशात आणि विदेशात आनंदात आणि थाटामाटात साजरी होत आहे. या निमित्ताने आम्ही गुरुदेव महर्षी वाल्मिकी महोत्सव समितीच्या वतीने सर्व पदाधिकारी आज जिल्हाधिकारी कार्यालयात उपस्थित झालो आहोत. त्या माध्यमातून निवासी उपजिल्हाधिकारी श्री बिजवल साहेब यांच्याकडे आम्ही या माध्यमातून मागणी केली की महर्षी वाल्मिकी यांनी आपल्या दिव्यज्ञानानुसार म वाल्मिकी रामायण लिहिले आणि त्या रामायणातील प्रत्येक शब्द तो श्रीरामाच्या जीवनात खरा ठरला, तंतोतंत खरा ठरला. या असे दैदिप्यमान ज्यांचे नावलौकिक आहे असे गुरुदेव महर्षी वाल्मिकी यांचा इतिहास, त्यांची संस्कृती जगासमोर हजारो वर्षानंतर अजरामर राहावी. या माध्यमातून अयोध्या राम मंदिर जे रा अयोध्येत राम मंदिर बनत आहे त्या ठिकाणी महर्षी वाल्मिकीचा साजेसा आणि शोभेसा भव्य दिव्य आश्रम निर्माण व्हावा. या आश्रमामध्ये महर्षी वाल्मिकींचा सोबतच श्रीरामांचा संस्कृती वारसा त्या ठिकाणी असावा अशी मागणी आम्ही निवासी उपजिल्हाधिकारी साहेब बिजवल साहेबाच्या माध्यमातून माननीय प्रधानमंत्री भारत सरकार, माननीय मुख्यमंत्री उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांच्याकडे केली आहे.
सपना कोलटेके, Vidarbha news, Bhatkuli.